नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वा स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल एक व्हिडिओ बनवला होता की ग्रामीण भागेत भागातल्या मराठा ग्रामीण ग्रामीण भागातल्या ब्राह्मण समाजातल्या लोकांनी काय व्य व्यवसाय करावा, आणि त्याच्यामध्ये मी प्रामुख्याने तीन व्यवसाय सुचवले होते. त्याच्यामध्ये भिक्षुकी तो आपला पारंपरिक व्यवसाय, वकिली, डॉक्टर असे मी काही व्यवसाय सुचवले होते आणि अकाउंटिंग हे असे मी व्यवसाय सुचव सुचवले होते. यात आणखीन पण एक व्हिडिओ बनवणार आहेत. काही गोष्टी मी लिस्ट डाऊन केलेल्या आहेत, त्या लिस्ट डाऊन करून कसं काय आपल्याला काय कर हे करता येईल त्याच्या बाबतीत आपण विस्तृत पुढच्या काही व्हिडिओमध्ये शंभर टक्के बोलणार आहोत. मला आज हा विषय म्हणजे पीठ मागण्याचा व्यवसाय सुरू करावा. म्हणजे मी जेव्हा हे व्हिडिओ बनवतो तेव्हा काही लोकं आहेत, नावं ठेव, म्हणजे मी तर माझं नाव सांगून माझा चेहरा दाखवून मी उघड उघड बोलतो, जे काय बोलायचं, टीका करायची, चांगलं बोलायचं, वाईट बोलायचं, जे काय असेल ते मी उघड उघड बोलतो. ह्या लोकांना या पण काही जे ब्राह्मणेतर लोकं आहेत, उदाहरणार्थ काहीतरी एकोणीसशे सत्तेचाळीस असं काहीतरी त्या टीकाकारा गृहस्थांचं नाव आहे, माणसाचं नाव आहे, आणि तो कायम टीका करत असतो याच्यावर. काय बहुधा तो म्हणजे बहुधा नाही, ते ब्राह्मण नाहीच ते, त्यामुळे अशी ती अशी टीका अशीच लोकं करू शकतात, जे ब्राह्मण नसलेलीच लोकं टीका करू शकतात. तर त्यांनी आज मी जेव्हा हा सगळा मागचा व्हिडिओ बनवला तर त्या माणसानी सांगितलं पीठ मागण्याचा व्यवसाय सुरू करावा. मला हे सगळे जे असे पीठ माग्या वगैरे जे म्हणतात ना यांना काय, तर ते त्यांना मी एक सांगू इच्छितो की पीठ मागण्याचा व्यवसाय नाही येतो, पीठ मागण्याचा व्यवसाय नाही येतो, पीठ मागण्याचा तो हक्क आहे आमचा. काय पीठ मागण्याचा हक्क आहे, आणि आम्ही नुसतंच पीठ नाही, त्याच्याबरोबर दक्षिणा पण घेतो आम्ही. काय ती दक्षिणासुद्धा, आणि आम्हाला पीठ देणारे किंवा दक्षिणा देणारे हे ब्राह्मण नाही आहेत, हे प्रामुख्याने मराठा किंवा इतर बहुजन समाज आहे जो आम्हाला पीठ देतो, जो आम्हाला, आम्ही त्यांच्या दारी नाही गेलो तो अगदी घरी येऊन देतो आम्हाला, घरी येऊन आमच्या पाया पडतो आणि आम्हाला पीठ देतो, आणि आम्ही त्याचं चांगलं चिंततो. तुम्ही जसं आमचं वाईट चिंतात ना, तसं आम्ही त्यांचं वाईट चिंतत नाही. ते आम्हाला का मानतात? कारण आम्ही त्यांना चांगला सल्ला देतो, चांगलं मार्गदर्शन देतो, काय आणखीन त्यांचं चांगलं चिंतो की तुझं चांगलं व्हावं.
तुम त्यामुळे आज पीठ मांगे जरी म्हणलात तरी मी मागे एक व्हिडिओ बनवलेला आहे, पीठ मांगे जरी म्हणलात तुम्ही काय, तर हे पीठ मांगे म्हणलं तरी आमच्यावर आज आरक्षण मागायची वेळ आली नाही. आज आम्ही पीठ जरी, मी स्वतः भिक्षुकी भिक्षुक घराण्यातला आहे, माझ्या गावामध्ये माझं एकमेव ब्राह्मण ब्राह्मणाचं घर आहे आणि आजही मी कोणाच्या घरी जात नाही, पण मी तिथे कधी जातो तेव्हा माझ्या घरी येऊन लोक प्रेमाने मला भाजी आणून देतात, तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे गहू तांदूळ आणून देतात. समजलं का? कारण माझ्या वाडवडिलांची ती पुण्याई आहे की माझ्या वाडवडिलांची ती पुण्याई आहे आणि त्या पुण्याईची फळं आम्ही पण ती जी रीत आहे ती आम्ही चालू ठेवतो. काय आम्ही कोणाला चुकीचा सल्ला देत नाही. आम्ही दोन लोकांना भांडून काय दोन लोकांना भांडून स्वतः पोळी भाजत नाही. आमच्याकडे कुळ कायद्यामध्ये काही स्थानिक लोकांनी आमचं नुकसान केलं, पण आज आम्ही सगळे सुबत्तेदार आहोत. त्यांची दोघंजणं तर कॅन्सरनी तडफडून मेली. काय आणखीन काय मला त्याच्याबद्दल म्हणजे हे माझ्या आजी आजी आजोबांचे हे तळतळाट आहेत. आलं का लक्षात? तर हे जे तुम्ही आम्हाला म्हणजे मी ह्या जे असे टीकाकार जे आहेत ब्राह्मण समाजाचे, यांनावर यांना हे टीकाकारांना मी एक सांगतो की तुम्ही आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही तुमची लाईन मोठी करा. आज तुम्ही पीठ तुम्ही पीठ कोणाकडे मागायला गेलात तर तुम्हाला आगे जाओ म्हणतात, चलो आगे म्हणतात, आम्हाला म्हणत नाहीत. आता हल्ली आम्हीसुद्धा जात नाही, तो भाग सोडून द्या तुम्ही. पण आजही जे ग्रामीण भागामध्ये ब्राह्मण आहेत त्यांना काका म्हणतात. काय त्यांच्याकडे लग्न जुळवायचं हे ते ह्याच्यासाठी लोकं जातात. आता काही लोकं नाही मानत, तुम हे त्यांचं त्यांचं वेगळं करतात, लखलाभ, पण त्यांनी वेगळं केल्यामुळे आमचं नुकसान होत नाही आहे. आज आमची एकमेव जात अशी आहे की आम्हाला सगळ्या जातीच्या लोकांच्या स्वयंपाकघरापर्यंत जाय जायची आम्हाला परवानगी आहे, कारण आम्ही आमची आमची नीतिमत्ता शुद्ध आहे. काय तुम्हाला तुमच्या नातेवाईकांच्या घरातसुद्धा स्वयंपाकघरापर्यंत जायची तुम्हाला काही लोकांना हे नाही आहे, कारण तुमची नीतिमत्ता शुद्ध नाही आहे. आज जे प्रॉपर्टीवरनं खुनाखुनी मारामाऱ्या किंवा जे होतात, किंवा आज ते बीडमध्ये जे प्रकरण झालेलं आहे, त्या माणसाने गोळी झाडून घेतली, तो कोण होता? ब्राह्मण नव्हता. किंवा आज ज्या काही बाकीच्या मारामाऱ्या झालेल्या आहेत त्या कोण होते? ब्राह्मण नव्हते ते. आज ब्राह्मणसुद्धा शेतकरी आहे, पण किती ब्राह्मण शेतकरी आत्महत्या करतात?
किती ब्राह्मण शेतकरी आत्महत्या करतात? उलट ब्राह्मण जेव्हा शेतकरी होते, ब्राह्मण जेव्हा सावकार होते तेव्हा शेतकरी आत्महत्या करत नव्हता. आज ब्राह्मण आज जो शेतकरी आत्य आत्महत्या करतोय ना, तो कुठल्या ब्राह्मण सावकारामुळे करत नाही आहे. सावकारकी तुमचीच आहे, सावकारकी तुमचीच आहे आणि तुमच्याच ह्यांनी आत्महत्या होत आहेत. आज साखर कारखानदार जे लुटतायत तुमच्या शेतकऱ्यांना, ते तुमच्या शेतकऱ्यांना लुटतायत, ब्राह्मण शेतकरी नाही आहेत. ब्राह्मण शेतकऱ्यांना एक टक्का पण नाही. काय त्यामुळे आम्हाला पीठ मागायचं, पीठ मागण्याचा तो आमचा हक्क आहे, धंदा नाही आहे, हक्क आहे. आणि दक्षिणा घेऊन आणि तुमचीच लोकं देतात, अगदी घरी येऊन पाया पडून देतात, कळलं का? त्यामुळे आणि त्यामुळे आम्ही आज जे काय आहोत नीतिमत्तेने आम्ही वरतीच आहोत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला, कुठे लॉबिंग करून झाला नाही किंवा कुठे पैसे चारून झाला नाही, तो त्याच्या कर्तृत्वावर झाला. बाकी तुम्हाला मी कुठले मुख्यमंत्री किती पैसे दिल्यानंतर काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री होता झाले हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. आज मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, त्यांचा मुलगा मुख्यमंत्री, त्यांचा मुलगा राजकारणात पण नाही, त्यांनी कोहिनूर हा व्यवसाय मोठा केला, डेव्हलप केला. देवेंद्र फडणवीसचा एखादा साखर कारखाना दाखवा, एखादी कन्स्ट्रक्शन कंपनी दाखवा, एखादं कॉलेज दाखवा, दाखवा ना. नितीन गडकरींचं जो आहे तो स्वतः कर्ज काढून उभा केलेला धंदा आहे सगळा, आणि यशस्वीरित्या व्यवस्थित चालवतात, कोणाचे पैसे न बुडवता चालवतात, कारण ते डोक्याने काम करतात आणि नीतिमत्तेने काम करतात. आज नितीन गडकरी पीठ मागायला गेले किंवा देवेंद्र फडणवीस पीठ मागायला गेले ब्राह्मण म्हणून, काय धोतर नेसून, तर तुम्हाला बाजूला काढतील, आणखीन त्यांना घरात घेऊन आधी पीठ देतील आणि पाया पडतील, आणखीन सर्वसामान्य ब्राह्मणापेक्षा जास्त दक्षिणा देतील त्यांना. कारण त्यांच्या देवेंद्र फडणवीसने आज एकशे एवढी सगळी दोनशे सदोतीस लो जागा निवडून आणल्या किंवा दोनशे तीस काय जे आहेत त्या निवडून आणल्या, त्या निवडून स्वतःच्या हिमतीवर आणल्या. हे वोट चोरीवर मी वेगळा व्हिडिओ परखड सत्तेवर टाकणार आहे, त्यावेळेस ते ऐका तुम्ही. पण हे कोण एकोणीसशे सत्तेचाळीस आहेत ना, तुम्हाला मी आज सांगतो. आणि तुम्ही मला काय करतायत माहिती आहे का? तुम्ही असं बोलून मला तुम्ही नवीन सब्जेक्ट देतात बोलायला आणि तुमचं पितळ उघड होतं आहे, आमचं होत नाही आहे. भिडे गुरुजींचा त्यांनी आत्ता मगाशी उल्लेख केला. भिडे गुरुजींच्या मागे त्यांना माणसं गोळा करायला हे लागत नाही.
काय भिडे गुरुजींच्या मागे जेवढे मराठे आहेत तेवढे सगळ्या मराठे नेत्यांमागे सुद्धा एवढे मराठे नाहीत जेवढे त्यांच्या मागे मराठे आहेत. आज तुमच्या सांगलीमधला प्रत्येक मराठा नेता, सांगली कोल्हापूरमधला भिडे गुरुजी रस्त्यातनं जाताना दिसले तर गाडी थांबवून पाया पडतात. शरद पवार रस्त्यातनं जायला लागले तर कोणी गाडीसुद्धा थांबवणार नाही, हे तुम्हाला सांगतो मी, कारण साधारण ते समवयस्क आहेत. कळलं का? त्यामुळे आम पीठ मागाचा हा आमचा व्यवसाय नाही, तो आमचा हक्क आहे आणि तो तुम्ही आम्हाला दक्षिणा देऊन आमच्या पाया पडून देतात. कळलं? आज एवढंच, धन्यवाद.